तर ही गाडी जी आहे ती कोचूर बुद्रुक ग्रामपंचायतीच्या पंधरा वित्त आयोगातून घेतलेली गाडी आहे.
ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा करून घंटागाडीतच टाका.
ज्यांची घरपट्टी पाणीपट्टी बाकी आहे ती पण भरा, त्याच्याने ग्रामपंचायतीचं सुद्धा कलेक्शन वाढेल आणि निधी संकलन होईल.
आपल्याकडील घरपट्टी व पाणीपट्टी थकबाकी लवकरात लवकर भरा व ग्रामपंचायतीस सहकार्य करा.
मोदीजींच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत सुंदर भारत या मिशनच्या अंतर्गत ही गाडी आम्ही कोचूर बुद्रुक ग्रामपंचायतीसाठी घेतलेली आहे.
आज गाडी आम्ही इथे अश्वमेध ऑटोमोबाईलच्या माध्यमातून गाडीची डिलिव्हरी दिली आहे आणि आम्ही आशा करतो की त्यांनी जास्तीत जास्त गाड्या आमच्याकडनं घ्याव्या.
असा सल्ला असेल इतर ग्रामपंचायतींनाही की आपण स्वच्छतेवर जो फेस दिलेला आहे शासनाने, तर त्याच्यातून ही गाडी घ्यावी.
खरं तर म्हटलं तर ही गाडी जी आहे ती कोचूर बुद्रुक ग्रामपंचायतीच्या पंधरा वित्त आयोगातून घेतलेली गाडी आहे. तर ह्या गाडीचे वैशिष्ट्य असं की ही गाडी बॅटरीवर चालणारी गाडी आहे, त्याच्यामुळे प्रदूषण विरहित ही गाडी आहे आणि मोदीजींच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत सुंदर भारत ह्या मिशनच्या अंतर्गत ही गाडी आम्ही कोचूर बुद्रुक ग्रामपंचायतीसाठी घेतलेली आहे. कारण गावखेड्यामध्ये खरी जी समस्या असते ती एक कचऱ्याची समस्या असते, ज्याच्यावरून आपसात भांडणं होतात शेजाऱ्यांचे, म्हणून आम्ही ही गाडी घेऊन त्या कचऱ्याची विल्हेवाट आम्ही करणार आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला पंधरा वित्त आयोगातून जो निधी मिळाला त्याच्यातून आम्ही ही गाडी घेतलेली आहे. गावाच्या, गावाच्या अनुषंगाने एक गाडी ही पुरेशी आहे, परंतु पंधरा वित्त आयोगामध्ये जशी तरतूद असते स्वच्छतेवरती, तर त्या पैशाच्या तरतुदीनुसार ही गाडी योग्य आहे. म्हणजे माझा असा सल्ला असेल इतर ग्रामपंचायतींनाही की आपण स्वच्छतेवर जो फेस दिलेला आहे शासनाने, तर त्याच्यातून ही गाडी घ्यावी आणि गावातील समस्या बऱ्यापैकी दूर करण्यास मदत होईल याच्यातून.
आधीच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल किंवा जे वापरतो आपण आणि आता ही बॅटरी गाडी आहे, किती फरक आणि किती आपण या ठिकाणी ग्रामपंचायत पैसा वाचवू शकतो?
ग्रा-, खरं जर म्हटलं तर ही गाडी बॅटरीवर असल्यामुळे त्याला इंधन खर्च जो आहे तो लागणार नाही, ज्याच्यामुळे, अ, आज जर बघितलं तुम्ही इथं गावखेड्यांमध्ये तशी, अ, अ, इंधनासाठी जे पैशाची तरतूद असते तशी गावखेड्यांमध्ये तेवढी प-, तरतूद होत नाही पैशांची, पेट्रोल डिझेलची. तर ही गाडी बॅटरीवरती असल्यामुळे नगण्य युनिट हिला लागणाऱ्या चार्जिंगसाठी आणि तो एक, अ, चांगला फायदा आहे, म्हणून ही गाडी सर्व ग्रामपंचायतींना योग्य आहे.
सध्या सरकारच्या पंधरा वित्त आयोगातून पुष्कळशा ग्रामपंचायती आजकाल गो ग्रीनकडे जात आहेत. पर्यावरण च्या संवर्धनासाठी प्रत्येकजण बॅटरी ऑपरेटेड गाड्यांकडे वळत आहे. त्याचाच एक पार्ट म्हणून आता कोचूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच अमोल भाऊ यांच्या माध्यमातून आणि पूर्ण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी इलेक्ट्रिक घंटा गाडी जी आपण आता म्हणू शकतो याला, याची त्यांनी आज खरेदी केली आहे ग्रामपंचायतीसाठी आणि खूप एक चांगल्या उपक्रमाकडे त्यांनी पाऊल टाकलं आहे. प्रदूषण मुक्ती, कचरा, छोट्या छोट्या गल्ल्या असतात गावांमध्ये, त्यामुळे प्रत्येक घरापर्यंत घंटागाडी गेली पाहिजे, कचरा संकलन झालं पाहिजे, त्याच्या निमित्ताने गाव स्वच्छ राहतं. या उद्देशाने त्यांनी आज ही घंटागाडी घेतली आहे. संपूर्णपणे हायड्रोलिक असणारी ही घंटागाडी आहे, बटनवर हायड्रोलिक आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा श्रम, कोणाला कुठे आता हाताने कचरा ओढणं नाही आलं, या संबंधी असं सगळं वेल फीचर्स, नवीन नवीन असे फीचर्स असणारी आहे. त्याला प्रॉपर आपण भोंगा गाडीला आहे, जो कचरा घंटा गाडीला आहे, त्याच्यामध्ये मी उपसरपंचांचं खूप अभिनंदन करेल की त्यांनी एक नवीन संकल्पना त्याच्यात आणली आहे ग्रामपंचायतीसाठी, की त्यांनी एक नवीन एक म्युझिक त्याच्यामध्ये आणली आहे की ज्याच्याने आम्ही आमच्या आपण तुमच्या घरापर्यंत कचरा जमा करायला येतोय बा ग्रामपंचायतीमार्फत, तुम्ही ओला कचरा सुका कचरा बाहेर वर्गीकरण करून ठेवा आणि ज्यांची घरपट्टी पाणीपट्टी बाकी आहे ती पण भरा, त्याच्याने ग्रामपंचायतीचं सुद्धा कलेक्शन वाढेल आणि निधी संकलन होईल आणि अजून काहीतरी नवीन नवीन उपक्रम म्हणा, नवीन नवीन काही सोयीसुविधा ग्राम ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये गावामध्ये करता येतील. त्यामुळे मी कोचूर ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंचाचं अभिनंदन करतो आणि त्यांना आज गाडी आम्ही इथे अश्वमेध ऑटोमोबाईलच्या माध्यमातून गाडीची डिलिव्हरी दिली आहे आणि आम्ही आशा करतो की त्यांनी जास्तीत जास्त गाड्या आमच्याकडनं घ्याव्या.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिंड येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस जाऊं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील सारे सुखाचे. सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया. देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.